हुजूर, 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 सिवा विशालगढ़ की ओर भाग रहा है हुजूर.
क्या? मसूद, 10,000 की फौज लेके सिवा का पीछा करो. मुझे सिवा चाहिए, जिंदा या मुर्दा.
जी हुजूर.
बाजी, गनीम उठलाय, गनीम लवकर.
राजे, विशाळगड अजून बराच दूर आहे. वाट सुद्धा अवघड आहे. आपण कितीही धावलो तरी गनिम आता दूर नाही. आम्ही हा लोंढा इथेच या घोडखिंडीत अडवतो. तुम्ही पुढे व्हा, विशाळगड जवळ करा. जा राजे.
नाही बाजी, नाही. आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही.
राजे, अहो तुम्ही गनिमांच्या हाती सापडला तर पूर्ण मराठेशाही वाहून जाईल तुमच्या रूपाने.
बाजी, काही झालं तरी चालेल, पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही. जे होईल ते सर्वांचं होईल. चला, आता गनिमाला सामोरे जाऊया.
नाही राजे, वेळ ओळखा राजे, वेळ ओळखा. राजे, अवघा मराठा मुलूक तुमच्यावर अवलंबून आहे. नोकर असून सुद्धा तुमच्याशी या भाषेत बोलतोय, पण मला क्षमा करा राजे. खरंच तुम्ही पुढे व्हा असं समजा की वडीलकीच्या नात्याने तुम्हाला सांगतोय, पण कृपया करून राजे आपण पुढे व्हा. राजे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजे, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
नाही बाजी, आम्ही आमच्या तमाम भावंडांना इथे सोडून जाणार नाही.
काळजी करू नका राजे. राजे, आता हीच आमची जागा. कोणाचं नाव कुठे कोरलं जातं आणि कोणाचं कुठे, पण आमचं इथे कोरलं जाणार. आता हेच आमचं वैकुंठ आणि हीच आमची पंढरी. राजे, जसं पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्तांचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार आहे. ही संधी आमच्याकडनं हिरावून घेऊ नका राजे, ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका.
नाही बाजी, नाही.
राजे, तुम्ही जर का आता माझं ऐकलं नाही तर ही तुमची कट्यार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडेन मी. वेळ दौडू नका राजे, गनिम जवळ आलाय. तुम्ही या राजे, आम्ही घोडखिंड अडवू. या तुम्ही.
अभय राजा, या तुम्ही. राजा, आम्ही हाव तिथं, तुम्ही जा राजा.
राजे, विशाळ गडावरती पोहोचल्यानंतर तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत आम्ही गनिम अडवून ठेवतो. आपण या राजे.
बाजी, शंभू महादेवाची आण घ्या. आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी, आपण पुन्हा भेटणार आहोत.
हर हर.
मुजरा राज.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना खीमा बना देंगे.
अरे हट, तोफे आधी ना मरे बाजी.
बाजी प्रभु, तुम्हारे जैसा सूरमा जिंदगी में नहीं देखा. बादशाह साहब के गुलाम बन जाओ, जो चाहिए वो मिल जाएगा.
अरे थू तुझ्या बादशावर. माझ्या महाराजांसाठी, या स्वराज्यासाठी 100 वेळा जरी मरण आलं तरी हसत हसत पत्करेल हा बाजी.
बाजी, तुम्हें तो छोड़ूंगा नहीं मैं, तुम्हें मारकर तुम्हारे सिवा को पकड़ लूंगा.
आमचे राजे गडावर पोहोचले. राजे, राजे, या बाजीचा शेवटचा मुजरा, मुजरा आज.